नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. पहा आता आमच्याकडे तर पावसाचं आगमन झालेलं आहे. तुमच्याकडे पावसाचं आगमन झालं आहे का? नक्कीच सांगा. तर बघा आता आज दुपारपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता वाजलेले संध्याकाळचे 5:30. आता मस्त छान बाहेर पाऊस पडत आहे म्हणून मी घेतलेला आहे छान असा बटाटे वड्या करायला, म्हणजेच आपला सर्वांचा आवडता vadapav करण्यासाठी. तर साहित्य पाहिलं तुम्ही, मस्त छान असे बटाटे उकडून घेतले आणि इकडं बटाटे सोलूनसुद्धा घेतले. तर मला बटाटा सोलण्यासाठी कोण मदत करत आहे पहा.
मी करतोय आज मम्मीला vadapav बटाटा वडा करताना हेल्प.
काय करतोयस पण?
उकडलेले बटाटे सोलतोय.
चला दादा लावले कामाला इकडं बटाटे सोलायला, कारण की चला आता इकडं बटाट्याची साल काढून होत आहे तोपर्यंत मसाला तयार करूया. मसाला तयार करण्यासाठी घेतलेले मिरची, लसूण आणि खिसलेलं आलं घेतलेलं आहे. खूप छान टेस्ट येते. चला
कसं कट करतो, डायरेक्ट असं करायचं, असे दोन भाग करायचे.
तर आता पाऊस पडला की छान असा मस्त प्रत्येकाच्या इथं वडापावचा बेत झालाच पाहिजे किंवा भजीचा बेत होतो की नाही तुमच्याकडे नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता पहा वरचं जे कोटिंग आहे ते आपल्याला तयार करायचं आहे. त्यासाठी मी घेतलेलं आहे एका बाउलमध्ये बेसन पीठ, तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आणि यामध्ये घालायचा आहे थोडासा एक अर्धा चमचा वगैरे आपण ओवा घालू शकता, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीच घातला तरी काही हरकत नाही. आणि हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी करून, जास्त पातळ करायची गरज नाही याला. तोपर्यंत आपण काय करूया पुढे, आता पाहू शकता या ठिकाणी आता छान मसाला तयार करून घेतलेला आहे. कढईमध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे आणि इकडं फोडणीची तयारीसुद्धा केलेली आहे. मी छोट्या पात्रातच फोडणीला घेतलेला आहे, तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये सुद्धा करू शकता. तर मोहरी घातली, जिरे घातली, नंतर यामध्ये घालूया कढीपत्ता आणि जे आपला मसाला तयार केला होता आलं, लसूण आणि मिरची याचा आपल्याला वाटण म्हणू शकता हे घालायचं आहे. आणि जे बटाट्याचे आपण काप करून घेतलेला आहे किंवा छान असा बटाटा मॅश करून घेतलेला आहे, तर आपल्याला महत्त्वाचं यामध्ये राहिले घालायची हळद. हळद घालूनसुद्धा छान असं हे फेटून घेऊया. आणि फेटून घेतल्यानंतरनं जर कढईत जर तुम्हाला करायचं असेल ना तर करू शकता, डायरेक्ट आपण भाजी तयार करतो त्या प्रकारे. आणि आता मी हे जे आपला मसाला तयार आहे तो बटाट्यामध्ये घालूया आणि यामध्ये मीठ घालायचं आहे. मसाला तयार करताना थोडंसं लाईटली मीठ घातलं होतं मी, त्यामुळं आता आणखीन थोडंसं मीठ घालत आहे मी. आणि हळदसुद्धा घातलेली आहे बटाट्यावरती आणि चांगलं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता.
कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा छान असं मॅश करून घ्यायचं आहे. आणि हा सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला बटाटे असे आपण जे गावाकडचे साईडचे आहेत ना त्या प्रकारचे मला बटाटे करायचे होते, म्हणून मी चपटे न करता असे थोडेसे गोल आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बॅटर तयार केलेलं तुम्ही सुद्धा पाहिलेलं आहे. ह्या बॅटरमध्ये बुडवायचं आहे, तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे आणि मस्तपैकी आपले छान बटाट्या वड्यांचा आपल्याला आनंद आस्वाद घ्यायचा आहे. तर चला तर मग छानपैकी आता बटाटे वडे मी करून घेते. आता ही तिखट मिरची आहे ॲक्च्युली आणि मी आपली भाजी नीट करताना मिरच्याची डेटं काढून ठेवलेली आहे. तुम्ही डेटं न काढता घेतली तर आणखीन छान. तर चला आहे त्या मिरच्या मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त छान अशा मिरच्या मीठ टाकून आपल्या रेडी करूया खाण्यासाठी. अगदी माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलेलं आहे. तर या तुम्ही पण vadapav खाण्यासाठी आणि या पावसाळ्यात पहिल्या पावसात तुमच्याकडं काय बेत आहे ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग करूया आता वडापावसोबत जी चटणी मिळते ती चटणी. तर पहा आता हे जे कुरकुरीत आपल्याकडे राहिलेलं असतं ना वडा तळतेना वगैरे खाली ते घ्यायचं आहे. एक चमचा मिरची पावडर घालूया. तिखट तुमच्या चवीनुसार ॲडजस्ट तुम्ही करू शकता. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातलं की आपल्याला हा लसूण महत्त्वाचा आहे. लसूण आता हे पहा या अशा प्रकारे लसूण आपल्याला तळून घ्यायचा आहे. थोडासा टेचून घेतला तरी पण काहीच हरकत नाही, पण जोपर्यंत असं थोडासा याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला लसूण हा तळून घ्यायचा आहे. आणि जो तळलेला लसूण आहे तो घालूया आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये. पाहू शकते आता या ठिकाणी मस्त असं याचं सुगंध येत आहे ॲक्च्युली. आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता मिक्सरला फिरून घेतलं की वडापावची जी सोबत चटणी खातो ही चटणी अगदी झटकीपट काही मिनिटातच रेडी झालेली आहे. तर चला आता vadapav खाण्यासाठी या तुम्ही पण. खूप सुंदर असे वडे झालेले आहेत. आणि हां, चपटे वडे न करता असे गोल आकाराचे मी वडे केलेले आहेत, जे की आपल्या गावच्या ठिकाणी गेलो की आपल्याला चपटे आकाराचे वडे न मिळता असे गोल आकाराचे छान असे वडे मिळतात. सोबतीला कांदा आहे, मिरची आहे. तर चला बरं पटकन या तुम्ही पण खाण्यासाठी. आणि हा आजचा हा पावसाळ्यातला नवीन व्हिडिओ आपला किंवा पावसाळ्यातला बेतचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणखीन एक असा छानसा व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हां, vadapav कोणाकोणाला आवडतो ना ते नक्कीच कमेंट करून सांगा, किंवा पहिल्या पावसात तुमच्याकडे काय बेत होता ते पण सांगा. भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. सर्वांना बाय बाय.